नमस्कार मैत्रिणींनो, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप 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 मनापासून हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोपळ्याचे, आपण त्याला लौकीसुद्धा म्हणतो किंवा दुधी भोपळा असेही म्हणतो, तर त्याचे थालीपीठ कसे बनवायचे तर ते अगदी सोप्या पद्धतीने आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी आता एक मीडियम साईजचा भोपळा घेतलेला आहे. तर आता तुम्ही स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता पहिल्यांदा आपल्याला त्याचा किस करून घ्यायचा आहे. तर एक किसनी घेऊन आता छान त्याचा आपण किस करून घेऊया. किस करण्यासाठी आता भोपळ्याचं मी समोरचं देठ काढून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याचा किस करून घेऊया. तर याचा किस आपल्याला लांब सडक करायचा आहे, म्हणून मी या साईडनी त्याचा किस करत आहे की जेणेकरून त्याचा किस छान लांब होईल. त्यासाठी थोडं किसायला हार्ड जातं आणि तर त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे पकडून त्याचा किस करू शकता. तर आता आपला किस करून झालेला आहे. तर थालीपीठ बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे. तर आता सुरुवातीला मी 3 कांदे घेतलेले आहे. तर आता हे 3 कांदे आपल्याला छान बारीक कट करून घ्यायचे आहे. अगदी बारीक कट करून घ्यायचे आहेत आपल्याला, कारण की त्यामुळं काय होईल, जेव्हा आपण थालीपीठ करू तर ते कांदे लवकर होऊन येतील त्यामध्ये. त्यामुळेच आता मी हे चॉपरमध्ये टाकते.
तर आता आपण कांदा छान बारीक करून घेऊया चॉपरमध्ये,
चॉपरमध्ये छोटे छोटे बारीक तुकडे करून टाकत आहे कारण की हाताने जरी आपण कट केला तर तो एवढा बारीक होणार नाही, त्यामुळेच मी चॉपरमधून बारीक करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता छान बारीक झालेला आहे कांदा. तर आता त्यासाठी आपल्याला लागणार आहे लसूण आणि त्यामध्ये अद्रक. तर ते मी आता छान बारीक, थोडी मिरची पण मी बारीक करून घेतलेली आहे. नंतर कणिक आणि त्यामध्ये थोडंसं बेसन घातलेलं आहे. नंतर आपण जो किस बारीक केलेला होता तो किस आपण त्यामध्ये टाकून घेऊया पूर्ण. तर संपूर्ण किस आता आपण त्यामध्ये टाकून दिलेला आहे. तर किस आता आपण जेव्हा याचा उंडा मळतो तर त्यामध्ये आपल्याला थोडं थोडंच त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर किस टाकून दिल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जो आपण बारीक कांदा कट केलेला होता तो संपूर्ण कांदा आपल्याला त्यामध्ये आता टाकून द्यायचा आहे. तर चॉपरने जर आपण बारीक करून घेतला तर छान बारीक होतो. आणि आता आपण जे लसूण आणि अद्रकची पेस्ट केलेली होती ती पेस्ट आपण त्यामध्ये टाकून देऊया.
लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकून दिल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जे आपण मिरचीचे बारीक तुकडे केलेले होते ते मिरचीचे बारीक तुकडे टाकून द्यायचे आहे. त्यानंतर साधारणतः 1 ते 1.5 चमचा मीठ आपल्याला आता या थालीपीठसाठी लागणार आहे, तर ते आपण टाकून देऊया. आणि नंतर मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये साधारणतः 2 चमचे आपल्याला तिखट घालायचं आहे. तिखट थोडं कमी घातलं तरी चालेल, कारण की त्यामध्ये आपण मिरच्या पण घातलेल्या आहेत थोड्या. तर तिखट घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडी हळद घालायची आहे. तर आता आपण त्यामध्ये थोडी हळद घालून घेतलेली आहे. साधारणतः अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. थोडा गरम मसाला टाकायचा आहे, थोडं जिरं टाकायचं आहे आणि थोडा ओवा घेऊन हातावरतीच अशा प्रकारे हे करून तुम्हाला ओवा त्यामध्ये टाकून द्यायचा आहे. त्यामुळे छान चव येते थालीपीठला. तर ओवा पण मी आता छान टाकून घेतलेला आहे आणि हातानेच आता आपल्याला या मिश्रणाला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने जर आपण छान मिक्स केलं तर ते छान मिक्स होतं. तर पाणी आपल्याला हे भिजवताना जास्त घालायचं नाही आहे, कारण भोपळ्याचा जो किस आपण केलेला आहे त्याला जास्त पाणी सुटतं. तर त्यामुळे भिजवताना अगदी थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला ते भिजवायचं आहे, की जेणेकरून ते जास्त सैल व्हायला नको. त्यामुळेच मी सुरुवातीला पाणी न टाकताच आधी हाताने भिजवून घेतलेलं आहे आणि नंतर अगदी थोडं थोडं पाणी घालून भिजवलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि जास्त घट्ट पण आपल्याला हा डो तयार करायचा नाही आहे, अगदी असा थोडा सैलच बनवायचा आहे, कारण की आपल्याला थालीपीठ जेव्हा आपण करू त्यावेळी थोडं इझी जाईल थापायला. तर हाताने छान मळून घ्यायचा की जेणेकरून जेवढा मसाला आपण त्यामध्ये घातलेला आहे तो संपूर्ण मिक्स होईल व्यवस्थित. तर आता आपला उंडा छान मळून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर थोडा सैल केलेला आहे मी. आता थोडा वेळ आपण याला झाकून ठेवून देऊया. तर 5 ते 10 मिनटं झाल्यानंतर तर आता आपण थालीपीठ करून घेऊया. तर एक कपडा मी घेतलेला आहे, त्याला ओलं करून घेतलेलं आहे आणि असं पोळपाट घेऊन त्याच्यावरती टाकलेलं आहे. तर गॅसवरती आधी आपण तवा ठेवून देऊया गरम होण्यासाठी. थोडंसं तेल त्यावरती टाकून घेऊया आणि मीडियम आचेवरती तवा थोडा गरम होऊ देऊयात आपण. तर यावरती अशा प्रकारे तुम्हाला पाणी टाकून तर आता आपण पळपाटावरती पाणी टाकून दिलेलं आहे. तर जेव्हा आपण थालीपीठ जेव्हा थापतो त्यावरती थोडंसं पाणी घालायचं आणि अशा प्रकारे उंडा करून हातानेच आपल्याला अशा प्रकारे थापायचं आहे. कुठे जाड किंवा बारीक राहायला नको, पूर्ण एकसारखा आपल्याला पाण्याचा हात घेऊन अशा प्रकारे आपल्याला थापून घ्यायचा आहे तो. आणि तवा आपला ऑलरेडी गरम झालेला आहे. तर मी ज्या प्रकारे त्यावरती टाकून घेतलेला आहे त्या प्रकारे टाकून घ्यायचा आहे आणि टाकताना वरून दाबून घ्यायचा आणि नंतर तो कपडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आता थोडंसं तेल आपण त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता त्यावरती आपण झाकून ठेवून देऊयात आणि मंद आचेवरती एका साईडने आपण त्याला होऊ देऊया. तर झाकून ठेवून दिलेलं आहे. आता 5 ते 10 मिनटं लागतील याला एका साईडने व्हायला. नंतर 5 ते 10 मिनटं झाल्यानंतर परत आपल्याला एकदा काढून पलटून घ्यायचं आहे त्याला. तर एका साईडने आता झालेलं आहे ऑलमोस्ट. तर आपल्याला एक सराटा घेऊन आधी कडेच्या साईडनी अशा प्रकारे काढून त्याला परतून घ्यायचं आहे आणि छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर परत एकदा त्यावरती मी झाकण ठेवून दिलेलं आहे आणि दुसऱ्या पण साईडने आता छान खरपूस होऊ देऊयात आपण. तर दुसऱ्या साईडने झालेलं आहे, तर परत आता एकदा परतून घेऊया. तर थालीपीठ थोडं खरपूस झालेलं छान लागतं खायला. तर तुम्ही एकदा मी ज्या प्रकारे सांगितलं त्या प्रकारे एकदा नक्की थालीपीठ करून बघा, खूप छान लागते चवीला. जर तुम्हाला भोपळ्याची भाजी जर आवडत नसेल तर या प्रकारे तुम्ही जर पराठे केले तर मुलंसुद्धा खूप आवडीने खातील आणि घरच्यांनासुद्धा खूप आवडेल. तर एकदा नक्की ही रेसिपी तुम्ही घरी ट्राय करू शकता. तर तेल टाकून मी छान आता थालीपीठ आपलं भाजून घेतलेलं आहे. दोन्ही साईडनी छान क्रिस्पी झालेलं आहे, ते बघू शकता तुम्ही. तर आता थालीपीठ खाण्यासाठी आपलं तयार झालेलं आहे. तर तुम्ही हे शेंगदाण्याची चटणी किंवा लोणचं यासोबतसुद्धा खाऊ शकता. तर अशा प्रकारे मी संपूर्ण थालीपीठ बनवून घेतलेले आहे. तर थालीपीठ आणि त्यासोबत थोडी आपण चटणी घेऊया, लोणचं पण घेऊया आणि शेंगदाण्याची चटणी. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.